राहुल नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आले निषेध आंदोलन. शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार अपात्रतेचा महानिकाल देणाऱ्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. बारा जानेवारीला सकाळी स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन पार पडले. यावेळी शिवसैनिकांनी लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करत नार्वेकर मुर्दाबाद, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जिंदाबाद अशा घोषणाबाजी केली. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा माजी तालुका प्रमुख रमेश पाटील, तालुका प्रमुख दत्ता पाटील, शहर प्रमुख योगेश पलाडे, उपशहर प्रमुख सुधाकर शिंदे, माजी नगरसेवक आशिष गणगणे, माजी नगरसेवक दिनेश शिंदे, तालुका संघटक वासुदेव तायडे, तालुका आरोग्य समन्वयक अरुण सिंहस्थे, ज्येष्ठ शिवसैनिक मारुती लांजुळकर पाटील, उपशहर प्रमुख पवन गवई, उपतालुका प्रमुख तेजराव घाटे, उपतालुका प्रमुख हर्षल आखरे, युवासेना उपजिल्हा प्रमुख विशाल लहाने, युवासेना शहर प्रमुख शिवा कराळे यांच्यासह आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती. महानिकाल नव्हे, महानालायकाचा निकाल, अविनाश दळवी. सोळा आमदार अपात्रतेचा महानिकाल हा महानिकाल नसून महानालायकाचा निकाल असल्याची तिखट प्रतिक्रिया शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की भाजपाने महाराष्ट्राचा पार युपी बिहार केला असून दोन गुजराती खेळ खेळून गेले आहेत, परंतु आजचा त्यांचा जश्न उद्याचा मातम ठरणार आहे.
आणि त्यांनी त्या दिवशी फक्त दिल्लीची स्क्रिप्ट वाटली वाचलेली आहे. दहा तारखेचा निकाल हा निकाल हे दोन गुजराती हा खेळ खेळून गेले. त्या दिवशी त्यांनी जरूर जश्न मनवला असेल, परंतु त्यांचा त्या कालचा जो जश्न आहे तो उद्याचा त्याचा मातम आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जनता त्यांना दाखवून देईल. आणि या ठिकाणी शिवसेना तो जो निर्णय लागला, उद्धव साहेबांच्या पाठीमागे फार मोठी सहानुभूती या ठिकाणी लोकांची निर्माण झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, इच्छा निश्चित.
आज काय आंदोलन केलं आपण?
आज या ठिकाणी त्या दलबदलू नार्वेकरचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. त्याच्या त्याचा जो फोटो आहे त्या फोटोला आमच्या शिवसैनिकांनी जोडे मारून त्याचा निषेध केला. आणि नार्वेकरनी खरं तर स्वतःची सोय करून घेतलेली आहे, कारण हा पहिले शिवसेनेमध्ये होता, त्यानंतर तो राष्ट्रवादीत गेला आणि हा भारतीय जनता पक्षामध्ये आहे. अशा प्रकारे हा दलबदलू आहे आणि स्वतः त्याला कदाचित पुन्हा हा दलबदल बदलणार असल्यामुळे.